हे आपलं चिकन सिक्स्टी फाय तयार झाले. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप कमी वेळेमध्ये हे चिकन सिक्स्टी फाय तयार होतात, नक्की ट्राय करा. नमस्कार, आपलं स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आपण आज बनवणार आहोत चिकन सिक्स्टी फाय. त्यासाठी आपण हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन असं मऊमध्ये घेतलेलं आहे आणि हे छोटे छोटे काप पण बनवलेले आहेत. आता आपण हे कसं बनवायचं हे पाहूयात. त्यासाठी आपल्याला प-, याला मॅग्नेट करायचं आहे. मग मॅग्नेट करण्यासाठी आपल्याला काय वापरायचं आहे हे पाहूयात. यामध्ये ही अर्धा चमचा हळदी, हे मीठ, हे चवीनुसार मीठ वापरा तुम्ही. आता यामध्येच आपल्याला हे धन पावडर आणि हे जिरं पावडर हे माझ्याकडे मिक्स आहे. त्यानंतर यामध्ये ही लसूण अद्रक पेस्ट आहे, त्यामध्ये ही थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला. आता यामध्येच आपल्याला हे अंड फोडून घालायचे. आता यामध्ये आपल्याला हे लाल तिखट घालायचे, हे चवीनुसार घाला. आता यामध्येच आपल्याला हे एक चमचा दही घालायचे. हे आता आपण मिक्स करून घेऊयात. हे आपलं छान असं मिक्स करा आणि याला दहा ते पंधरा मिनटं असं ठेवून द्या फ्रीजमध्ये. आता हा मसाला पूर्णपणे याला लागलेला आहे. आता हे आपण मिक्स करून ठेवून देऊयात. फ्रीजला ठेवलं तर फास्ट होतो मॅग्नेट आणि बाहेर जर ठेवलं तर याला आणखीन दहा मिनटं जास्त लागतात, त्यामुळे आपण हे फ्रीजला ठेवूया. आपण फ्रीजला ठेवूयात. हे दहा मिनटं आपल्याला फ्रीजला ठेवून द्यायचं आहे. हे चिकन आपलं छान मॅग्नेट झालेलं आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे मैदा घालणार आहोत. हा मैदा घाला आणि आपल्याकडे हा चिकन सिक्स्टी फायचा मसाला पण आहे, हा मी थोडासा घालणार आहे, दोन चमचे. हा मसाला आपल्याला दोन चमचे घालायचा आहे. हा मसाला आता आपण दोन चमचे घातलेला आहे आणि तुमच्याकडं कॉर्नफ्लॉवर नसेल तरी हा मसाला असेल तर घालण्याची गरज नाही. आता हे छान मिक्स करून घ्या आणि आपलं चिकन हे फ्राय करण्यासाठी तयार होईल.
यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार काही कमी किंवा जास्तचं घालू शकतो. तुम्हाला जर मैदा आवडत नसेल तर फक्त हा मसाला जरी घातला तरी चाल चालतो आणि तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर हा फक्त मसाला असेल तरी चालतो. चला आता हे चिकन आपण फ्राय करून घेऊया. चिकन फ्राय करण्यासाठी आपण इकडे कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेलही टाकलं आहे. आता हे गरम होऊ देऊयात. हे आपलं तेल गरम झालं आहे. हे चिकन आपण फ्राय करूयात. एक एक असे पीस उचलून यामध्ये टाकायचे आपल्याला तेलामध्ये. याला आता असं थोडं पलटायचं आहे. हे पहा, याचा कलर पण खूप असा चेंज झाला आहे आणि खूप असं कडक बनलेलं आहे हे चिकन सिक्स्टी फाय. हे पहा, याला थोडं आपण स्लो गॅसवरती तळून घ्यायचं आहे, कारण हे पीस पूर्ण असे आतमध्ये तळले जातील आणि कुरकुरीत होतील. हे बघा, आपले पूर्णपणे तळून झालेले आहेत आणि खूप असे कडक पण झालेत, कुरकुरीत असे. हे आपण काढून घेऊयात. हे आपण काढून घेतोय. हे राहिलेले पण पीस आपण तळून घेणार आहोत. हे पहा, हे राहिलेलं पण चिकन आपण यामध्ये घातलेलं आहे. आता हे पण आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं हेही तळून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात.
हे आपण प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. यावरती थोडीशी ही कोथिंबीर घालायची, हा कांदा, हा लिंबू आणि पत्ताकोबी. हा याच्यासोबत थोडासा कॅचअप घालायचा आहे. हा कॅचअप घातलेला आहे आपण. हे आपले चिकन सिक्स्टी फाय तयार झालेत. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.